नमस्कार मित्रांनो, माझे नाव आदित्य आहे आणि मी एकोणतीस वर्षाचा आहे. माझे लग्न झाले नाही. आई माझे लग्न करून देण्याच्या तयारीत आहे. ती मला नेहमी म्हणत असते, आता मला पण सून हवी आहे. तुझ्या मित्राचे पण लग्न झाले आहे, तसेच मला पण आता आजी व्हायचे आहे. अशा अनेक गोष्टी ती माझ्यासमोर मांडत असते. अगोदर मला बरोबर जॉब नव्हता, पण आता मी मला चांगला जॉब लागला आहे. घरी मी आणि माझी आईच राहतो. बाबांचे चार वर्षाआधी निधन झाले. माझा एक मित्र आहे जो मला नेहमी कधी पण काही काम असेल तरच फोन करतो. तसा तो चांगला आहे, पण तो दारूसाठी इतका वेडा आहे की खूपच. मला नेहमी पैसे मागत असतो. मी कधी त्याला देतो तर कधी नाही म्हणतो. त्याचे लग्न झाले आहे आणि लग्न यासाठी करून दिले की तो लग्नानंतर सुधरेल, पण तो काही सुधरत नाही. त्याच्या घरचे फार काळजीत असतात. मी त्याच्या लग्नात गेलो होतो आणि त्याच्या लग्नात मला एक मुलगी फार आवडली. ती त्याची साळी निघाली. मला मित्राची साळी फारच आवडत होती. ती पाहायला साधारण होती, पण दिसण्यामध्ये फारच सुंदर. तिच्याकडे बघितले की मनात एक वेगळीच प्रतिक्रिया निर्माण व्हायची, पण ती कधी माझ्याकडे बघत नव्हती. मी माझ्या मित्राला सुद्धा म्हणाले होतो, तुझे साडी फार चांगली आहे. तर तो म्हणाला, करतो काय लग्न सांग, मी बोलतो माझ्या सासऱ्याशी. तिच्या पर्सनॅलिटीमुळे ती अजून सुंदर दिसायची. मला पहिल्यांदा ती साखरपुडामध्ये दिसली होती आणि नंतर लग्नात तर मी तिच्याकडेच बघत होतो आणि तिचे पण लक्ष माझ्याकडे गेले होते. मित्राची बायको पण मला चांगल्याने ओळखायची आणि नेहमी मला म्हणत राहायची, तुमच्या मित्राला थोडं समजून सांगत जा, कारण ते फारच दारू पितात. लग्नानंतर माझा मित्र दोन तीनदा माझ्या घरी आपल्या बायकोला घेऊन आला होता. त्याचे बायकोचा स्वभाव फारच छान आहे. त्यांच्या लग्नाला दोन तीन वर्ष झाले होते, पण आतापर्यंत त्यांना मुलबाळ नव्हते. आणि एकदा डॉक्टरकडे नेले तर माझ्या मित्रामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून समजले. एकदा त्याची तब्येत खराब झाली आणि डॉक्टरांनी या तब्येतीमध्ये दारू प्यायची नाही सांगितले. त्यावेळेस तो काही दिवस दवाखान्यात भरती होता. तेव्हा त्याच्या बायकोने मलाच फोन केला. त्यावेळेस दवाखान्यात गेलो आणि तिथे थांबलो आणि जाताना मित्राच्या बायकोच्या हातात काही पैसे पण दिले होते आणि म्हणालो, जर माझी काही गरज पडली तर मला सांगा. पण मित्राला थोडे बरं काय वाटले, अजून दारू पिऊ लागला. तसेच त्याचे आता नेहमीच असेच सुरू राहिले. आणि एकदा अजून फारच तब्येत खराब झाली. त्याला डॉक्टरने मनाई करून सुद्धा तो पित होता. त्यामुळे हळूहळू तब्येत खराब होत चालली आणि काही दिवसानंतर त्याचे निधन झाले. त्याचे निधन झाल्यामुळे त्याच्या बायकोवर फारच वाईट परिणाम आले होते, कारण लग्नाच्या काही वर्षातच ती विधवा झाले होती. तसेच घरी तिची लहान बहीण लग्नाची होती, त्यामुळे आता तिथे राहणे पण तिच्यासाठी बरोबर नव्हते.
कारण तिच्या आईची घरची परिस्थिती पण बरोबर नव्हती. नवरा मेल्यानंतर काही महिन्यानंतर तिने मला फोन केला आणि म्हणाली, मला तुम्ही जॉब पाहून द्या, कारण मी किती दिवस घरी राहणार आहे. मी तिला म्हणालो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी जॉब बघतो आणि कुठल्याही गोष्टीची गरज पडली तर मला सांगा. तिची लहानपण तिच्याकडेच राहायला आली होती, कारण मोठ्या बहिणीला नवरा गेल्यामुळे जास्त त्रास नको व्हायला म्हणून. मग मी वहिनीसाठी जॉब बघितला आणि वहिनीला फोन केला. वहिनी म्हणाली, तुम्ही घरी येऊन सांगा तर बरे होईल. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी वहिनीचा घरी गेलो. त्यावेळेस मित्राची साळी पण तिथेच होती, पण मी तिच्याकडे जास्त लक्ष दिले नाही. वहिनीला सर्व गोष्टी समजून सांगितल्या तर वहिनी म्हणाली, तुम्ही मला घेऊन चला, कारण मला काही तेवढे समजणार नाही आता. मी पण ठीक आहे म्हणालो. त्या जॉबवर आधीच माझी एक बहीण काम करत होती आणि तिनेच मला या जॉबबद्दल सांगितलं होते. मग मी वहिनीला घेऊन तिथे गेलो. तिथल्या मालकाने सर्व विचारपूस केली आणि काहीच लक्ष झाले. वहिनी ऑफिसच्या बाहेर पडताच खुश दिसून आली. ती मला म्हणाली, आज मला जॉब लागली आहे आणि पगार पण फारच चांगला आहे आणि या सर्व गोष्टी तुमच्यामुळेच झाल्या. मी म्हणालो, मी काहीच केलेले नाही, तुम्ही हुशार आहात म्हणून तुमचे आज लक्ष झाले. सुरुवातीला एक दोन दिवस मीच तिला जॉबवर घेऊन गेलो आणि सर्व गोष्टी समजून सांगितल्या. त्यानंतर ती आता स्वतःच जॉबवर जात होती आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला अधूनमधून कॉल करायची. कधी कधी मला वहिनीचा विचार यायचा, कारण तिला जॉब तर लागला होता, ते फारच साध्या स्वभावाची होती, त्यामुळे तिचे पुढे काय होणार असे अनेक प्रश्न माझ्यासमोर उभे राहत होते आणि ती कोणावरही फार लवकर विश्वास ठेवत होती. ऑफिसमध्ये असणाऱ्या माझ्या बहिणीसोबत फार चांगल्या प्रकारे तिचे बोलणे होत होते आणि त्या आता मैत्रिणी झाल्या होत्या, कारण वहिनीला आता जॉब करून सहा महिने झाले होते. असेच दिवस जाऊ लागले आणि वहिनी आता थोडीफार खुश दिसायला लागली, कारण तिला जॉब पण लागली होती आणि थोडे पैसे पण जवळ राहत होते. पण तिचे मन किती दुःखी आहे हे तिलाच माहीत होते. एकदा मी माझ्या बहिणीला म्हणालो, मला मुलगी बघायला जायचे आहे तर तू पण माझ्यासोबत चल. ती म्हणाली, केव्हा जायचे आहे? मी तिला रविवारी सांगितले आणि ती ठीक आहे म्हणाली. रविवारी आम्ही मुलगी बघायला गेलो, पण मुलगी मला आवडली नाही, कारण तिचे शिक्षण पण कमी होते आणि ती माझ्यापेक्षा मोठी होती. जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तेव्हा माझी बहीण मला म्हणाली, तुझी इच्छा असेल तर तू चांदणी सोबत का लग्न करत नाही?
चांदनी म्हणजे माझ्या मित्राची बायको, जिला मी जॉब लावून दिला होता. माझी बहीण म्हणाली, ती फार साध्या स्वभावाची आहे आणि तू जर तिच्याशी लग्न केले तर तुला आयुष्यभर ती खुश ठेवले असे मला नक्की वाटते, कारण मी इतक्या दिवसापासून तिला ओळखतो, तिचा स्वभाव खरंच फार छान आहे. मी माझ्या बहिणीला म्हणाली, मी तिला नेहमी वहिनी म्हणत होतो आणि आता तिच्या समोर लग्नाच्या गोष्टी करणे मला जमणार नाही. माझी बहीण म्हणाली, मीच एकदा तिला विचारून बघते की तिच्या मनात आता लग्नाबद्दल काही आहे का, आणि नंतर तुला मी कळवते. माझ्या बहिणीने एकदा असेच तिला विचारले की आता तू दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही का, कारण केव्हापर्यंत एकटी राहणार आहे, आज नाही तर उद्या तुला कोणाची तरी साथ हवी आहे, त्यामुळे तुला लग्न करणे आवश्यक आहे. ती म्हणाली, लग्न करणे तर आवश्यकच आहे, कारण एकटे आयुष्य जगणे शक्य नाही, पण आता कोणासोबत करावे हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, कारण दुसरा नवरा तसाच मिळाला तर माझे आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाईल. माझी बहीण तिला म्हणाली, तू आदित्य सोबतच का बर लग्न करत नाही? माझ्या बहिणीने असे म्हटल्यावर ती माझ्या बहिणीकडे बघत होती आणि नंतर म्हणाली, त्यांच्याशी लग्न होणे म्हणजे माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे, पण ते करतील का माझ्याशी लग्न हे मला माहीत नाही, कारण त्यांना माहीत आहे माझे लग्न झाले आहे म्हणून, आणि त्यांच्यामुळेच मी आज येथे जॉबवर पण आहे. माझ्या बहिणीने तिला काहीच सांगितले नाही की आमचे बोलणे झाले आहे म्हणून. नंतर माझी बहीण तिला म्हणाली, मी बोलून बघू का त्याच्याशी? तर ती म्हणाली, हो तुम्ही बोलून बघू शकता. माझ्या बहिणीने मला येऊन सांगितले की तिची इच्छा आहे तुझ्याशी लग्न करायची, पण तू करशील का तिच्याशी लग्न? तुला सर्व गोष्टी माहीत असून सुद्धा ही तिच्या मनात शंका आहे. माझी बहीण मला म्हणाली, बघ आता इच्छा तुझी आहे, कारण तू पण तिला ओळखतोस आणि ते पण माझ्या आधीपासून. मी माझ्या बहिणीला म्हणालो, ती स्वभावाने फारच छान आहे, त्यामुळे मला पण काही हरकत नाही, कारण लग्न तर करायचेच आहे. आता माझी बहीण स्माईल देऊन बोलली, ठीक आहे मग माझ्या होणाऱ्या वहिनीसोबत आता मी बोलते. नंतर जॉबवर माझी बहीण चांदीला म्हणाली, मी त्याला विचारले तो हो म्हणाला आणि बोलला, मला काही हरकत नाही तिच्याशी लग्न करायला. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच स्माईल दिसून येत होती आणि ती म्हणाली, मी किती नशीबवान आहे आणि माझे भाग्य किती चांगले आहे की मला असा नवरा मिळणार आहे. त्यानंतर तिने सर्व गोष्टी आपल्या घरी सांगितल्या आणि तिचे घरचे पण फारच खुश झाले आणि आता लवकरच आमचे लग्न होणार आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.